सोलापूर हैदराबाद महामार्ग दोड्डी फाटा येथे भीषण अपघात. डंपरची चूक दुचाकीस्वारावर बेतली, एसटी प्रवासी सुखरूप बचावले. सोलापूर हैदराबाद महामार्ग दोड्डी फाटा येथे हैदराबादहून सोलापूरच्या दिशेने येणारी एसटी बस समोर असलेल्या दुचालकास धडक दिल्याने दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली. सोलापूरच्या दिशेने जाणारी एसटी क्रमांक MH 09 FL 0553 समोर जात असलेल्या दुचाकी गाडी क्रमांक MH 13 CP 4673 हे सोलापूरच्या दिशेने जात असलेल्या दोड्डी फाटा येथे दोड्डी रोडवरून येणारी डंपर क्रमांक MH 25 AJ 8385 ही महामार्गाच्या दिशेने येत असताना एसटीतील प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नात एसटी चालकाने तत्परता दाखवत गाडी ही रस्त्याच्या दुभाजकाकडे वळवली असता समोर जाणारी दुचाकी चालकास धडक दिल्याने दुचाकी एसटीच्या सोबतच फरफटत गेली. दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मृत्युमुखी झालेले प्रदीप सोमवंशी हे राहणार शिवगंगानगर शेळगी येथील रहिवासी आहेत.